कार्यकर्ता आपण पकडलेला आहे. अक्षरशः मतदान कार्ड हे डुप्लिकेट सापडलेलं आहे. नमस्कार, मी घृष्णेश्वर पाटील. मी बऱ्याच दिवसापासून सांगत होतो की चाळीसगाव शहराची निवडणूक ही लोकशाही पद्धतीने होऊ शकत नाही आणि त्याचं उदाहरण, जिवंत उदाहरण, हा जो एक कार्यकर्ता आपण पकडलेला आहे, अक्षरशः मतदान कार्ड हे डुप्लिकेट सापडलेलं आहे. आपण रीतसर या ठिकाणी पकडल्यानंतर पोलिसांच्या स्वाधीन करत आहोत, परंतु मला जनतेला हे सांगायचं आहे की ज्यांनी कोणी हा स्कॅम केलेला आहे या स्कॅमचं प्रशासनाने पूर्णपणे उघड केलं पाहिजे. उद्या कदाचित याच्यावर नॉर्मल केस केली जाईल, सोडलं जाईल, वरून फोन येतील, गृहमंत्री त्यांच्याच पक्षाचे आहेत, गृहमंत्रींच्या मार्फत कदाचित याला संरक्षण मिळेल, परंतु जनतेने जागरूक राहून प्रश्न विचारायची वेळ आलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना सांगतो की असा स्कॅम येथेच नव्हे, दुपारी सुद्धा प्रभाग क्रमांक 4 मध्ये शास्त्रीनगर भागात सुद्धा डुप्लिकेट वोटर पकडला गेला. मी बऱ्याच वेळेस फेसबुकच्या माध्यमातून वेळोवेळी सांगण्याचा जो प्रयत्न केला त्याचं हे जिवंत उदाहरण. आणि आज असे हजारो कार्ड तयार करण्यात आलेले आहे, म्हणजे येणारा निर्णय हा कितपत लोकशाही पद्धतीने असेल हे विचार करण्याची वेळ आलेली आहे. आता तुमच्या ताब्यात घेतलेलं आहे, आम्ही अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे, याच्यावर मतदान बंद झाल्यानंतर आम्ही रीतसर याच्यावर फिर्याद दाखल करायला येऊ. माझी तुमच्या मार्फत आणि अधिकारी राकेश दादा, सर राकेश दादा हा तुमच्या ताब्यात देतोय, रीतसर गुन्हा दाखल करायला येईल. याची पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे. नुसता याच्यावर कारवाई करून चालणार नाही, तर याचा स्कॅम, कारण की निवडणूक आयोगाचं ओळखपत्र तयार करणं म्हणजे लोकशाहीचा गळा घोटणं होतं आणि म्हणून पूर्णपणे याचा खुलासा झाला पाहिजे. याच्या खुलाशी वाट पाहू. तूर्त थांबतो, कारण की मतदान चालू आहे. मला हात जोडून लोकशाही पद्धतीने.